त्याच्याबद्दल आपलं काय?
नाही, आम्ही अ, वारंवार तेच सांगतोय. या ठिकाणी जे अ, मुख्यमंत्री महोदय किंवा गृहमंत्री जे लोकांना सांगतायत की याच्यात राजकारण शिजतंय, तर मुळात जे अ, अत्याचारी अ, ज्यांच्यावर झालेला आहे, ज्या मुलींवरती, त्यांचे पालकच हे सांगतायत की ही केस दाबण्यासाठी किंवा ही केस न करण्याकरता, म्हणजे ते बारा तास ती केस का घेतली नाही, की तीन दिवसानंतर आरोपीला अरेस्ट का झाली, याची कारणच मुळात याच्यात ल- दडलेली आहेत की किती प्रेशर पोलिसांवर देखील होतं. आणि म्हणूनच हे पालकांनी सांगितलं, याला एक प्रूफ झाला म्हणायला पाहिजे की कशा पद्धतीने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जात होता आणि त्याचीच चीड म्हणून बदलापूरकर रस्त्यावर उतरले होते.
उज्ज्वल निकमची नियुक्ती सरकारी वकील म्हणून केली आहे, त्याच्याबद्दल?
अ, त्याच्याबद्दल देखील बदलापूरकरांमधूनच नव्हे तर आज हे प्रकरण अखंड महाराष्ट्रभर पोहोचलेलं आहे. सगळ्यांकडून त्याच्याबद्दल साशंकता व्यक्त केली जाते, कारण उज्ज्वल निकम हे आताच्या लोकसभेमध्ये अ, भाजपाकडून उमेदवारी लढलेले उमेदवार होते आणि तेच पब्लिक प्रॉसिक्युटर झाल्यामुळे आणि भाजपाचीच अ, संबंधित आर एस एसशी संबंधित ही शाळा आदर्श विद्यालय अ, ही असल्याचं लक्षात येते. वारंवार तिथे असणारे चेअरमन आताचे तुषार आपटे, चेतन आपटे ही सगळी मंडळी ही अ, भाजपाच्या आताच्या अ, कार्यकारी पदाधिकारी अ, पदावर आहेत आणि त्यामुळे बीजेपी कनेक्शन ऑलरेडी तिथे दिसतंय आणि त्यात हे बीजेपीचे उमेदवार असलेले वकील, त्यामुळे ही केसची दिशा तर भरकटणार नाही ना, याच्याकडे अ, या दिशेने साशंकतेने आमच्याकडूनही पाहिलं जातंय.
मॅडम, मुख्यमंत्री म्हणतात की हे सुनियोजित आंदोलन होते, त्याच्याबद्दल?
आता त्याच्याबद्दल काय बोलायचं, त्यांनी सांगितलं बाहेरून गाड्या भरून आल्या, अमुक झालं तमुक झालं, अ, लाडकी लेकचे बॅनर लावले गेले. आता त्याच्यावर स्वतः म्हणजे माझ्याकडे काल बदलापूरमधूनच स्थानिक रहिवाशांनी एक पोस्ट पाठवली, त्याच्यामध्ये असं कळलं की आम्ही सगळे बदलापूरकरच होतो. पोलीस स्टेशनला जे अटक झाले, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, ते सगळे आंदोलक हे बदलापूरचेच होते आणि यांच्यासाठी लढणारी वकील संघटना जी उभी राहिली आहे ती देखील स्थानिक बदलापूरची आहे. म्हणजे हे सगळं सिद्ध करतंय की बदलापूरचीच जनता होती आणि आम्हाला जर आंदोलन करायचं होतं आम्ही केलंच की, आम्ही कुठे मागे लपलो आहेत. आम्ही दुसऱ्या दिवशी आमचं आंदोलन सुषमाताईंनी बदलापुरात जाऊन केलं, आम्ही सगळ्यांनी अखंड महाराष्ट्रभर केलं. चोवीस तारखेला महाविकास आघाडीने बंदची हाक दिलेली आहे, त्याच्यामुळे हे काय लपून करण्यासारखी गोष्टच नाहीये. आम्ही केलं असतं तर आम्ही छाती ठोकपणे हो म्हणून सांगितलंच असतं, पण जनतेचा प्रक्षोभ आहे, जनतेचा राग उफाळलेला आहे आणि तो मान्य करायची तयारी या नालायक सरकारची नाहीये, म्हणून त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न यांच्याकडून केला जातोय.
मॅडम, शिवसेनाचे प्रवक्ता संजय निरुपम म्हणतात की विरोधकांनी.
आणि बदलापूरमध्ये मणिपूरचा ट्रेलर दाखवला आहे.
खरोखर संजय निरुपम हे एक माझ्यासमोर त्यांची जी छबी होती, सामनामध्ये ते काम करत होते, शिवसेनेचे मूळ पदाधिकारी ते होते आणि असा हा मूळ कधीतरी शिवसेनेच्या ढाच्यात असलेला हा शिवसैनिक बाळासाहेबांचा तोच असेल का, अशी साशंकता आता आमच्या मनात निर्माण व्हायला लागली आहे. म्हणजे त्या ठिकाणी बदलापूरमध्ये मुलींवर झालेल्या अत्याचारानंतर त्यांची केस न घेणं, बारा तास त्याच्या आईला थांबवून ठेवणं, त्यानंतर देखील केस घेताना त्या ठिकाणी अत्यंत वाईट पद्धतीने त्यांना वागणूक देणं पालकांना, त्यानंतर शाळेतले सीसीटीव्ही फुटेज न देणं, सीसीटीव्ही फुटेज नष्ट करणं, स्वतः रस्त्यावर आंदोलक उतरल्यानंतर त्यांच्यावर लाठीचार्ज करणं, लाठीचार्ज केल्यानंतर पुन्हा तीनशे आंदोलकांवरती गुन्हे दाखल करणं, म्हणजे अशा प्रकारे छळ या लोकांचा केला गेलेला आहे. आणि याची तुम्ही कुठेतरी मणिपूरची जोडणी करताय. अरे त्या मणिपूर कधी गेलायत का आपण मणिपूरला? आपण पाहिलंय का मणिपूरमध्ये काय झाले? तिथले व्हिडिओज तरी पाहिलेत का? आज अठरा महिने त्याला जवळजवळ होतील. काय मणिपूरमधलं काय भयान वास्तव, दोन जातींमध्ये झालेले दंगे आणि त्याच्यामध्ये तरुण मुलींचा गेलेली अब्रू, त्यांची नग्न निघालेली धिंड आणि शेतात पडलेले तरुण मुलींचे प्रेत, अत्यंत भयान वास्तव त्या मणिपूरचं आहे. आणि ते आणि बदलापूर म्हणजे बदलापूरलाही चाललेली न्यायासाठी जनतेचा सरकारवरून, तुमच्या नालायक सरकारवरून विश्वास उडालाय. जनतेला न्यायाची अपेक्षा राहिलेली नाही, म्हणून कायदा हातात घेऊन जनता रस्त्यावर उतरली. आणि याच्याकडे नीट सहृदयपणे बघायचं सोडून, व्यवस्थितपणे काय चुकलंय ते बघायचं सोडून, कायद्याची अंमलबजावणी करायची सोडून आपल्यासारखे मिंदे गटाचे प्रवक्ते जर अशा पद्धतीने बेताल बोलणार असेल तर खरोखर तुमच्या बुद्धीची कीव येते आणि तुमच्या अशा वागण्याची चीड येते.